नमस्कार. प्रिया जेलमध्ये गेलेली असते, त्यामुळे सुभेदारांच्या घरातलं वातावरण खूपच विस्कळीत झालेलं असतं. अस्मिता सायलीला म्हणते, सायली काहीतरी केलं पाहिजे, घरच्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणला पाहिजे. तेव्हा सायली म्हणते, अस्मिता ताई तुम्ही नका काळजी करू, घरच्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणायचा की नाही हे आपण बघूच, पण त्याआधी आपल्याला सगळ्यांशी बोललं पाहिजे. तेव्हा सायली आणि अस्मिता खाली आलेले असतात. तेव्हा पूर्णाजीला सायली म्हणते, पूर्णाजी अहो श्रावण सोमवार चालू आहेत, श्रावण महिना निघालाय, तुमच्या सुनेची मंगळागौर करायची नाही का? हे ऐकताच पूर्णाजी बोलते, अगं हो ग हो, माझ्या लक्षातच नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली तुला कळतंय का? अगं असं कसं काय बोलू शकतेस तू? अगं आधी माझ्या दुसऱ्या मुलाच्या संसाराची वाट लागली आहे, त्याची बायको जेलमध्ये गेले. तेव्हा लगेच सायली बोलते, आई ती प्रियाच्या कर्माची शिक्षा आहे, तिच्या या पापांची शिक्षा तुम्ही मला सुद्धा देणार आहात का? आई मी काय चुकीचं वागले की तुम्ही एवढी मोठी शिक्षा मला देणार आहात? तेव्हा पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, तुला कोणीही शिक्षा देणार नाही, तुझी मंगळागौर अधिक अगदी थाटामाटात केली जाणार. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, सायली तू काळजी करू नकोस, या वेळेला मात्र नटवणार मी तुला. तेव्हा लगेच अस्मिताला कल्पना बोलते, काय चाललंय अस्मिता तुझं? हे जेव्हा अश्विनला कळेल तेव्हा अश्विन काय बोलेल? अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, आई बस, मम्मा कसं आहे माहिती आहे का तुला, आपल्याला अश्विनचा अजिबात विचार करायची गरज नाही, कारण त्याने ठरवलेलंच आहे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायचं म्हणून. तन्वीसारख्या मूर्ख मुलीवरती मी स्वतः विश्वास ठेवला होता, जिने माझा विश्वासघात केला, आणि आता मात्र मला त्या मुलीशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला त्या मुलीला धडा शिकवायचाच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पूर्णाजी बोलते, कल्पना बस कर, अगं त्या तन्वीचे गाऱ्हाणे नको गाऊस, ती मुलगी जेलमध्ये गेली ना ती एका अर्थाने बरंच झालं. खरं सांगायचं तर अस्मिता बोलते ना ते अगदी योग्य आहे. कल्पना आपल्याला त्या मुलीच्या विचारातून आता बाहेर पडावं लागेल आणि आपल्याला आपल्या आयुष्याची सुरुवात करावी लागेल. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते, पूर्णाजी, पूर्णाई प्लीज प्लीज तुम्ही विचार करा, म्हणजे आपणच आपल्या मुलाच्या आयुष्यात मुद्दामून मिठाचा खडा टाकायचा का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, तुला असं कोण बोललं? मी असं बोललेच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, कितीही काही झालं तरी सुद्धा मी अश्विनच्या भल्याचाच विचार करते. आता तन्वी अश्विनच्या आयुष्यात येता कामा नये आणि जर का तन्वी अश्विनच्या आयुष्यात आली तर मात्र तिच्या आयुष्याची वाट लागलीच. मुळात आपल्या सगळ्यांच्या आयुष्याची वाट लागली. तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही विचार करा, तन्वीने जर का स्वतःच्या वडिलांविरोधात म्हणजे मधुभाऊंच्या विरोधात खोटी तक्रार दिली तर ती अश्विन भाऊजींना कशी फसवू शकत नाही. अश्विन भाऊजींना ती मुद्दामून प्रेमाचं नाटक करून तिच्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करणार आणि आपले अश्विन भाऊजी अगदी साधे भोळे आहेत. खरं सांगायचं तर हे सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर खूपच भयानक परिस्थिती येऊ शकते. आई प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा, नाहीतर अश्विन भाऊजींचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का, मला या गोष्टीची भीती वाटतेय, भीती. मला समजतच नाहीये की काय करावं ते, पण मी मात्र आता शांत बसणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली तू अगदी बरोबर बोललीस. सायली तू अजिबात चुकीचं बोललेली नाहीस. खरं सांगायचं तर तन्वीची आता काळजी करायची गरजच नाही. उलट अश्विन तिच्या आयुष्यातून कसा बाहेर पडेल याचाच विचार मी केला पाहिजे. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, आपल्याला जर का सावरायचं असेल तर आपल्याला सायलीची मंगळागौर करावीच लागेल आणि त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. आता एकच गोष्ट, काही झालं तरी सुद्धा मी सायलीची मंगळागौर करणार. अस्मिता, कल्पना, चला तयारीला लागा. सायलीची मंगळागौर आहे, दणक्यातच झाली पाहिजे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, मी सुद्धा तयारीला लागणारच आहे आणि तसंही सायली बाळा तुझ्यावरचा राग माझा कायमचा निघून गेलाय. खरं सांगायचं तर सायली यापुढे माझा तुझ्यावरती रागच नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, सायली खरं तर या घराला सावरून घेणारी फक्त आणि फक्त तू आहेस, बाकी कोणीच नाही. तू या घरात आहेस म्हणून सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत. मी तुला सांगू शकत नाही सायली, तू या घरासाठी काय आहेस ती. पण एकच गोष्ट मात्र नक्की सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करण्यासाठी तू मुद्दामून मंगळागौरीचा थाट घातलास, बरोबर ना, जेणेकरून आमच्या चेहऱ्यावरती, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आला पाहिजे. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की पूर्णाजी स्वतःजवळचा हार घेते आणि सायलीला म्हणते, सायली हा हार तू मंगळागौरीच्या दिवशी घालायचा, या घरातल्या मोठ्या सुनेसाठी आहे आणि या घरातल्या सुनेचा अधिकार मी तुला देते सायली.
कारण तूच या घरची योग्य सून होण्यास लायक आहेस. तेव्हा मात्र सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्याच वेळेला लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, अरे वा, म्हणजे शेवटी माझ्या बायकोने तुमच्या सर्वांची मनं जिंकली. तर मुळात मला माहितीच होतं माझी बायको तशी हुशारच आहे, ती तुमच्या सर्वांची मनं जिंकणारच, पण एवढ्या लवकर जिंकेल असं वाटलं नव्हतं. पण बरं झालं ना, आता सगळं काही नीटच होणार. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, झालं का सुरुवात? तुला तर बायकोचं कौतुक करायलाच अगदी पॉइंटच लागत असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, हो मग, मला बायकोचं कौतुक करायला पटकनच लागतं. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर नाही बोलायचं, मला दुसऱ्या विषयावर बोलायचं आहे. ते म्हणजे अश्विन जेलमध्ये गेला होता तन्वीला भेटण्यासाठी आणि त्याने तन्वीला कबूल केलंय, वचन दिलंय की तो तिला जेलमधून सोडवणार. समजा अश्विन ऐकलाच नाही तर जेलमधून तन्वी सुटणार म्हणजे सुटणार. कदाचित रविराज सर त्यांची मदत करू शकतात. हे ऐकताच पूर्णाजी बोलते, काय, तन्वी जेलमधून सुटेल? त्यावेळेला अस्मिता बोलते, अर्जुन, जरी तन्वी जेलमधून सुटली तरी तिला या घरात थारा नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन अगदी बरोबर बोलते अस्मिता, तन्वी या घरात आलीच नाही पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, का? हे घर तन्वीचं सुद्धा आहे आणि ती या घरात येणारच. तुम्ही सर्वजण तिला असं बाहेर नाही काढू शकत. कोण समजता कोण तुम्ही सर्वजण स्वतःला? हे घर तिचं सुद्धा आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन, काही झालं तरी सुद्धा तन्वी या घरात येणार नाही आणि ही शेवटची मी तुला अगदी धमकी समज किंवा काही समज पण सांगतेय. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, आई एक गोष्ट लक्षात ठेव, तन्वी याच घरात येणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुभेदार कुटुंब तन्वीला घरात घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.